प्रश्न क्रमांक 11398.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, माझ्या विक्रोळीतील या सूर्यानगर जो भाग आहे हा संपूर्ण डोंगराळ भाग आहे. शिवमहाराष्ट्र नगर, सन सिटी, सिद्धार्थ नगर हा संपूर्ण डोंगरावरती वसलेली वस्ती आहे. अध्यक्ष महोदय, 2017 जुलैला अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये 8 घरं मातीच्या ढिगाऱ्याखाली गेली आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 2 ते 3 लोकांचा मृत्यू झाला. अध्यक्ष महोदय, 2021ला जुलैमध्ये 15 घरं मातीखाली गेली आणि जवळजवळ 10 ते 11 लोकांचा मृत्यू झाला. अध्यक्ष महोदय, एक 4 दिवसापूर्वी अशीच एक भिंत कोसळली आणि जवळजवळ 17 लोकांचा जाण्याचा मार्ग बंद पडला. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने मी मंत्री महोदयांना विचारू इच्छितो की ज्या ठिकाणी दरड किंवा ह्या भिंती कोसळण्याची शक्यता आहे अशा लोकांना तात्काळ आपण स्थलांतर योग्य ठिकाणी करणार का? अध्यक्ष महोदय, माझा दुसरा प्रश्न असा आहे की जवळजवळ 11.5 कोटी 63 लाख संरक्षण भिंतीसाठी पैसे मंजूर आहेत आणि ह्या भिंती 9 मीटरच्या आतमध्ये असल्याने अद्यापही धोका कायम आहे. ह्या 9 मीटरपेक्षा जास्त उंची वाढवून आमच्या सूर्यानगरसाठी जवळ 20 ते 22 कोटीचा शासन निधी देणार का? तिसरा माझा प्रश्न असा आहे की जिओ नेटिंगचे कामाकरता 9 कोटी रुपये मंजूर आहेत, परंतु सूर्यानगर हा डोंगराळ आणि मातीचा भाग असल्यामुळे जिओ नेटिंगचा काहीही उपयोग त्या ठिकाणी होणार नसल्याने 9 मीटरच्या उंचीच्या संरक्षण भिंतीकरता हा निधी वर्ग करणार का?